महाराष्ट्र कृषीप्रधान खेड्यांचे राज्य. या खेड्यांचा विकास झाला तर समृद्ध महाराष्ट्र होईल. या प्रेरणेने माननीय श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सर, सोलापूर ग्रामीण पोलीस यांनी ग्राम आणि कृषी विकासाचा मिशन विकसित गाव अभियान हा उपक्रम हाती घेतला आहे. यामध्ये जलसंधारण, जलतारा, शाश्वत सेंद्रिय शेती, गुन्हेगारी व अवैध व्यवसाय मुक्त गाव, वृक्षारोपण या विषयांवरती कामे होणार आहेत. यासाठी शासन योजना, स्वयंसेवी संस्था, उद्योजक यांचे सहकार्य घेतले जाणार आहे. या अनुषंगाने योजनेचे जिल्हा समन्वयक श्री नानासाहेब कदम, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी यांनी सांगोला पोलीस स्टेशन येथे मार्गदर्शनपर बैठक आयोजित केली होती. यावेळी सविस्तर मार्गदर्शन श्री विनोद घुगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सांगोला, श्री नानासाहेब कदम, समन्वयक व जलपुरुष श्री दत्ता खरात कटफळ यांनी केले. यावेळी श्री राजेंद्र पाटील, चेअरमन, पोलीस किसान पंढरपूर हेही उपस्थित होते.